नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. घरातून निघून गेलेल्या 13 अल्पवयीन बालिकांचा शोध घेऊन दिले पालकांच्या ताब्यात. शिरूर पोलीस स्टेशन हद्दीतून मिसिंग झालेल्या 45 महिला, 35 पुरुष यांचा शोध घेण्यास शिरूर पोलिसांना यश. शिरूर पोलीस स्टेशनची पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली उल्लेखनीय कामगिरी. विजय कांबळे, प्रतिनिधी. नागरगाव, शिरूर शहर तसेच पोलीस स्टेशन हद्दीमधून माहे जानेवारी 2025 ते माहे मे 2025 या कालावधीमध्ये शिरूर पोलीस स्टेशन येथे अल्पवयीन बालिका घरामधून निघून गेल्याबाबतच्या वेगवेगळ्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने शिरूर पोलीस स्टेशन येथे वेगवेगळे 13 गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदरच्या अल्पवयीन बालिकांबाबत दाखल गुन्ह्यांची गांभीर्यता आणि संवेदनशीलता लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक माननीय श्री संदेश केंजळे यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण आणि पोलीस पथकाला सदरच्या अल्पवयीन बालिकांचा तात्काळ शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी पोलीस निरीक्षक माननीय श्री संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक विश्लेषण करून बातमीदार यांच्याकडून माहिती काढून कसोशीने तपास करून आत्तापर्यंत पोलीस स्टेशन हद्दीमधील 13 अल्पवयीन बालिकांचा शोध घेऊन त्यांना सुखरूप त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तसेच शिरूर शहर तसेच पोलीस स्टेशन हद्दीमधून महिला आणि पुरुष हे मिसिंग असल्याबाबत तक्रारी दाखल होत्या. सदर मिसिंग महिला आणि पुरुष यांचे मिसिंगची गांभीर्यता आणि संवेदनशीलता लक्षात घेऊन त्यांचा शोध घेण्याबाबत पोलीस निरीक्षक माननीय श्री संदेश केंजळे यांनी पोलीस हवालदार संपत खबाले, पोलीस अंमलदार सोनाजी तावरे, आकाश नेमाने, पवन तायडे, महिला पोलीस अंमलदार सारिका माळी यांची मिसिंग शोध पथकामध्ये नेमणूक करून मिसिंग महिला व पुरुषांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्याबाबत आदेशित केले. पोलीस निरीक्षक माननीय श्री संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली मिसिंग पथकामधील अंमलदार यांनी एक महिन्याच्या कालावधीत शिरूर पोलीस स्टेशन हद्दीतून मिसिंग झालेल्या एकूण 45 महिला, 35 पुरुष यांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप गिल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत ढोले, माननीय पोलीस निरीक्षक श्री संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नाथसाहेब जगताप, पोलीस अंमलदार विजय शिंदे, नितेश थोरात, नीरज पिसाळ, सचिन भोई, निखिल रावडे, अजय पाटील, रवींद्र आव्हाड, महिला पोलीस हवालदार मागेशी जाधव, पोलीस अंमलदार मोनिका वाघमारे, प्रतिभा देशमुख, स्नेहल होळकर, गोदावरी धंद्रे, परवीन पप्पूवाले, गीता सुळे, मिसिंग पथकाचे पोलीस हवालदार संपत खबाले, पोलीस अंमलदार सोनाजी तावरे, आकाश नेमाने, पवन तायडे, महिला पोलीस अंमलदार सारिका माळी यांचे पोलीस पथकांनी मदत केली आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.